पशुपालक मित्रांनो नमस्कार. ब्रिडिंगो नावाची ॲप डाउनलोड करून घेतल्यानंतर तुमच्या गोठ्यातली जनावरांची संख्या आणि त्यापासून मिळणारं दुधाचं उत्पादन हे बरोबर आहे का चुकीचं आहे, गोठा सक्सेस आहे काय मायनसमध्ये चालला आहे, हे जर बघायचं असेल तर त्या ब्रिडिंगो नावाच्या ॲपमध्ये हे टूल आहे जेणेकरून तुम्हाला डेअरी नफा मूल्यांकन बघता येईल. आता याच्यामध्ये काय, आता उदाहरणार्थ माझ्या गायींची संख्या किती आहे, एकूण पंधरा आहे, तर ही पंधरा आहे. दूध देणाऱ्या गायींची संख्या किती आहे या ठिकाणी आपल्याला आता सध्या दहा आहे. दैनंदिन दूध किती आहे, आता दोनशे लिटर आता दूध सध्या आहे. मग आता याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळतो, चांगले आहे. तर या ठिकाणी दूध देणाऱ्या गायींची संख्या दहा, गर्भधारणासाठी कोरड्या गायी पाच आहेत, अपेक्षित दूध उत्पादन पाहिजे होतं दीडशे आणि प्रत्यक्ष आहे दोनशे. तर पशुपालक मित्रांनो, आता समजा असा एखादाचा गोठा असेल तर एकूण जनावरची संख्या आहे पंधरा, दूध देणारी आठ आहेत आणि दूध नव्वद लिटरच आहे. तर आपण आता डेरा डेअरी नफा मूल्यांकनामध्ये जर क्लिक केलं तर त्याचा अशा पद्धतीनं त्याचा रिझल्ट येतो, खराब आहे. तर याच्यामध्ये अंदाजे प्रजनन समस्या असलेली जनावरे दोन सापडली तुम्हाला, म्हणजे ज्याच्या जेणेकरून ही गाभाला सातत्यानं त्रास देत आहेत किंवा गाभच नाहीत. तर अशा माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर ब्रिडिंगो नावाचे ॲप तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि आपल्या गोट्याचं डेअरी मूल्यांकन जाणून घ्यायचं आहे.